इंटरिम बजेट जे आहे केंद्र सरकारचं, सर्वसामान्य माणसाचा तर या बजेटमध्ये कोणतंही स्थान नाही, विशेषतः शेतकऱ्यांचा तर कुठं नामोल्लेखसुद्धा नाही. पीक विमा चार कोटी लोकांना दिला असं म्हणतात, परंतु फक्त महाराष्ट्रात एक कोटी बावन्न लाख खातेदार असताना हिंदुस्थानचा विचार केला तर चार कोटी लोकांना पीक विमा देणं म्हणजे फार काही मोठं नाही. उलट शेतकऱ्यांना पीक विमा किती दिला आणि विमा कंपन्यांना केंद्र सरकारने, राज्य सरकारने किती प्रमाणात पैसा दिला याचा हिशोब आला पाहिजे. एकीकडं कॉर्पोरेटला करामध्ये सवलत दिली गेलेली आहे, तर दुसरीकडं सर्वसामान्य करदात्याला कोणती सवलत याच्यातून मिळाली नाही. सगळ्यात महत्त्वाचं, हा अर्थसंकल्प मोठ्या मोठ्या गोष्टी करणारा. मागच्या वर्षी या सरकारने हे जे आहे एक कोणता काळ अशा पद्धतीनं अमृतकाळ जाहीर केला होता. या अमृतकाळात काय झालं? कोणतं अमृत या देशाला वर्षभरात मिळालं? एक थेंब तरी अमृत या देशाला मिळालं? उलट या देशाची सर्व अर्थव्यवस्था दोन हजार चौदा ते दोन हजार चोवीसचा जर विचार केला तर रसातळाला नेण्याचं काम या सरकारने केलेलं आहे. सर्वसामान्याचं हित कुठेही नाही. कॉर्पोरेट जगताचं लक्ष ठेवलं जातं, परंतु सर्वसामान्य माणसाचा एक अवहेलना या ठिकाणी केला जातो. अशा प्रकारचं हे बजेट आहे.